नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सर्वात अगोदर तर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या नवीन चॅनलवरती. माझा एक जुना चॅनल होता karishma_official एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, खूप लोकांना माहिती आहे, कारण काही काही लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे. आणि जे लोक नवीन माझा व्हिडिओ बघत असतील, जे मला अजिबातच ओळखत नसतील यूट्यूबवर, तर त्यांनी माझा जुना चॅनल जाऊन बघावा की मी त्याच्यावर कसं तरी ग्रो केलेलं होतं, पण काही खोट्या स्ट्राईक देऊन माझं चॅनल ते बंद करण्यात आलेलं आहे. तर असू द्या, बंद जरी झालं ते चॅनल आणि मला त्या विषयावर बोलायचं पण नाही, तर त्यांचं ते कर्माचे फळं भोगून घेतील. फक्त मला इथून पुढं माझी न्यू लाईफ स्टार्ट करायची, माझं सगळं काही नवीन दाखवायचं, नवीन सांगायचं, नवीन शेअर करायचा, डेली ब्लॉग शेअर करायचे. आणि काही गोष्टी अशा आहेत जे माझ्याकडे अनुभव आहेत ते जगाला शेअर करायचे, बाकी काही नाही. याच्यातून माझं एवढंच म्हणणं आहे, ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनीच बघा आणि अन्यथा स्किप करून तुम्ही जाऊ शकता. को-, कोणालाही जोर जबरदस्ती नाही आहे माझे व्हिडिओ बघाच म्हणून, ठीक आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की माझा ऑलरेडी एक चॅनल गेलेला आहे आणि मी हाच न्यू चॅनल बनवलेला आहे, त्याच्यामुळे याच्यावर मला कंटिन्यू करायचं आहे. जे माझे डेली ब्लॉग होते, जे मी त्याच्यावर, ते जुन्या चॅनलवर जे व्हिडिओ कंटिन्यू करत होते, त्याच्यापासून थोड्या हटक्या गोष्टी, हटक्या म्हणजेच नवीन गोष्टी, की मला कोणाच्याही लेण्यादेण्यात पडायचं नाही, मला माझ्या जास्त वैयक्तिक खाजगी एकदम पर्सनल गोष्टी शेअर करायच्या नाहीत कुठेही सोशल मीडियावर, कारण माझ्याकडे आता एवढे अनुभव आलेले आहेत प्रत्येक गोष्टीचे की मला कुठं काय बोलायचं, कुठं काय नाही, कुठं काय शेअर करायचं हे कळून चुकलेलं आहे. आणि कोणी आपल्या विश्वासाचा कसा गैरफायदा घेतो ह्याही गोष्टी कळलेल्या आहेत, त्याच्यामुळे माझा आता जास्त कोणावरही विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे खूप नॉर्मल गोष्टी आहेत ज्या डेली रुटीनमध्ये येतात, त्याच गोष्टी मी शेअर करणार आहे. बाकी जे लोकं मला यूट्यूबवर नवीन बघत असतील त्यांना एवढंच सांगणं आहे की माझं लग्न दोन हजार सोळामध्ये झालं होतं. त्याच्यानंतर चार वर्ष मी संसार पण केला, पण रड रडत पडत केला. मला खूप त्रास व्हायचा तिथं, बऱ्याच गोष्टी मी सहन केलेल्या आहेत. आता प्रत्येक गोष्टी सांगण्यामध्ये काही इंटरेस्ट राहिलेला नाही आहे मला. बऱ्याच अशा गोष्टी मी सहन केलेल्या आहेत ज्या कोणीच करू शकत नाही. तेव्हाच एखाद्या म्हणजे माझ्या ठिकाणी दुसरी बाई असती तर जीव गेला असता तिचा. एवढा त्रास मी सहन केल्यानंतर मी निघून गेली, म्हणजे डायरेक्ट नवरा सोडला. आणि नवरा सोडल्यानंतर एक व्यक्ती आला होता माझ्या जीवनात. ह्याही गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत, पण आता जास्त डीपमध्ये नाही करणार, फक्त एवढंच म्हणायचं आहे त्या व्यक्तीने खूप साथ दिली आणि बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर गैरसमज हे प्रत्येकामध्ये होतात, झाले आमच्यात, आणि त्याही व्यक्तीला मी दूर केलं माझ्यापासून. पण माझं कसं झालं आहे, मला आई वडील नसल्यामुळे, म्हणजे माझी मम्मी, जे लोकं नवीन मला बघत असतील त्यांच्यासाठी सांगते बरं का, माझी मम्मी जेव्हा मी दीड महिन्याची होती त्यावेळेस वारली. त्याच्यानंतर माझे पप्पा हँडिकॅप होते, मुके पण होते आणि बहिरे पण होते, प्लस त्यांना चालता पण येत नव्हतं, म्हणजे ते असून नसल्यातच होते, हँडिकॅप होते. त्याच्यामुळे कसं तरी ते म्हणजे शुगर वगैरे होता त्यांना, त्याच्यामुळे ते कसं तरी दोन हजार वीसपर्यंत जगले. दोन हजार वीसमध्ये त्यांची डेथ झाली. म्हणजे मम्मी आणि पप्पा नस नाहीच मला, त्याच्यानंतर बहीण भाऊ पण नाहीत, कारण माझी मम्मी एक्सपायर झाली, त्याच्यानंतर पप्पाचं काही दुसरं लग्न वगैरे असं काही झालं नाही. तर ठीक आहे, मला बहीण भाऊ नाहीत, आई वडील नाही, या विचाराने मी काही लोकांशी नाते जोडत गेली, जे मानलेले नाते आपण बोलतो. पण त्या लोकांनी मला एवढे कटू अनुभव दिलेले आहेत ना की ते मी मला आता ते व्यक्त करायचे नाही तिथं. पण हां, आपल्याजवळ अनुभवाचा साठा असावा म्हणतात, जो की माझ्याकडे आहे आणि त्याच अनुभवावर मी इथून पुढे चालणार आहे. आणि ज्या लोकांनी जे लोक माझे व्हिडिओ बघत आहेत ना, त्यांनी फक्त चांगले माझ्या व्हिडिओमधून काही चांगल्या गोष्टी घेता येत असतील ना तेवढेच घ्या, बाकी सोडून द्या. कोणालाही जोर जबरदस्ती नाही की व्हिडिओ बघाच किंवा मी जसं करते तुम्ही तसं करा म्हणून. फक्त एवढंच सांगणार, माझ्याकडे जो अनुभव अनुभव आहे तो इथून पुढे मी शेअर करत जाणार आहे. आणि बाकी मला कोणाशी घेणं देणं नाही. मी आधी जे माझा जुना चॅनल होता त्याच्यावर बऱ्याच लोकांचे नाव घेऊन मी व्हिडिओ बनवलेत किंवा बऱ्याच अशा चुका केलेल्या आहेत त्या चॅनलवर ज्या मी आता करणार नाही. बरं, त्या चॅनलवरच नाही, माझ्या आयुष्यातसुद्धा मी अशा चुका केल्यात की मी मला कोणी नाही समजून मी नाते गोते मानत गेली. माझी मानलेली बहीण, माझा मानलेला भाऊ, माझा मानलेला काका, चुलता, मावसा, मावशी, बरेच नाते मी मानलेले होते. कारण मला असं वाटलं की ठीक आहे, आपले रक्ताचे नाही आहेत तर मानलेले का असो ना, रक्तापेक्षा मानलेले योग्य असतं असं मला वाटायचं. पण रक्ताचे ते रक्ताचे असतात, त्यांची किंमत काय हे ज्यांना नाहीत रक्ताचे नाते त्यांना माहिती आहे. तर मला तर काही हौस आलेली नव्हती मानलेले नाते मानायची. जर मला सख्खे आई वडील असते, बहीण भाऊ असते, तर मी कशाला कोणाला बहीण भाऊ, कोणाला आईन, कोणाला मावशी म्हणत बसली असती, बरोबर ना? तर ते मी एक खूप मोठी चुकी केली. बरं असू द्या, ते म्हणतात ना जे होते ते चांगल्यासाठी होते, जे झालं आहे ते पण चांगल्यासाठीच झाले आणि जे होणार आहे ते तर अति चांगल्यासाठी होणार आहे. कारण मला जर सगळे असते तर मी कोणाला मानत बसली नसती मानलेले नाते, आणि मी जर मानलेले नाते मानले नसते तर मला हे आलेले अनुभव जे आहेत ते आले नसते. तर दुनिया कशी असते, लोकं कशी असतात आणि कोण कसं कोणत्या टायमिंगवर आपला विश्वासघात करू शकतो, या सगळ्या गोष्टी मला शिकायला भेटल्या. जेणेकरून इथून पुढं मी कोणत्याही नवीन व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये जाणार नाही. जसं की मानलेली बहीण, मानलेला भाऊ, कोणता मानलेला कोणताही नातं नको आहे मला. जसं काही गोष्टी अशा शिकली मी आता की एकटे आलेलं आहे आपण आणि एकटेच जायचे, त्यामुळे कशाला कोणाची अपेक्षा करायची. आणि कोणी वेळेवर हजरच राहत नाही, म्हणजे आपल्या जर वाईट काळात सगळे हात वर करून देतात, मानलेले नाते असो की रक्ताचे असो, रक्ताचे तर नाही आहेत मला, पण मानलेले नाते का असो ना, वेळेवर जर ते लोक हात वर करत असतील तर अशा मानलेल्या नात्यांचं काय करायचं नाही का, काय गरज आहे असल्या लोकांची. त्याच्यामुळे मी एकच ठरवलं, नको मला मानलेले नाते, नको मला आपले परके जवळचे दूरचे कोणीच नको. मला खूप छान छान अनुभव दिले तुम्ही लोकांनी आणि त्याचे ते कर्माचे फळं तुम्ही लोकं भोगणारच, कारण कर्म कोणाला चुकलेले नाहीत. आणि माझे काही कर्माचे फळं होते, म्हणजे जसं काही मी चुकीच्या लोकांवर विश्वास करत गेली, त्याचा मला त्याची सजा भेटली समजा, म्हणजे विश्वासघात झाला माझ्यासोबत. कारण विश्वास करणं चुकीचं आहे. आज हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये प्रत्येकावर विश्वास करणं चुकीचं आहे. पण मी भोळेपणा, साधेपणा सगळ्यांवर विश्वास करत गेली, प्रत्येक गोष्टी शेअर के करत गेली. काही काही लोकांनी एकटी असल्याचा फायदा उचलण्याचा पण प्रयत्न केला, पण ते कधी साध्य झालं नाही. हं. मी ज्यावेळेस माझं दोन हजार सोळामध्ये लग्न झालेलं होतं, नवऱ्याचं माझं पटत पण नव्हतं. चार वर्ष मी कशी तरी संसार केला. त्याच्यानंतर निघून गेल्यावर एक व्यक्ती माझ्या लाईफमध्ये आलेला होता, त्याच्यासोबत पण काही प्रॉब्लेम झाल्यामुळे जेव्हा मी त्याही व्यक्तीला सोडून दिलं तेव्हा मी माझ्या मुलाला घेऊन आजपर्यंत एकटी आहे. म्हणजे आता ज्यावेळेस मी सोडून दिलेले आहे, जे लोक नवीन आहेत ना त्यांना पण मला काही गोष्टी पटवून सांगायच्या आहे, त्यामुळे माझं थोडं गडबड होत आहे व्हिडिओमध्ये, तर समजून घ्या. आणि ऑलरेडी जे लोक जुने आहेत, जे मला आधीच ओळखतात, त्यांना तर जास्त काही सांगायची गरज नाही. फक्त एवढंच म्हणणार की मी असं चुकीचं कोणतंही काम केलं नाही. मला आईवडील नाहीत, बहीण भाऊ नाहीत तरीसुद्धा, आणि मला कोणती फॅमिली पण बोलणारी नाही आहे. जसं की माझे आईवडील आणि बहीण भाऊ ही आपली मेन फॅमिली असते. त्याच्यानंतर जे असतात नातेवाईक, जसं की मामा, मावशी, चुलते, आत्या वगैरे, तर या लोकांशीही माझा काही संपर्क नाही आहे. कारण जर आपल्याला आईवडीलच नसले ना तर आपले पण आपले नसतात, ते परके कधी आपले व्हायला बसले. ही गोष्ट जर मी आधी शिकली असती ना तर मी मानलेले नातेच मानले नसते. बरं असू द्या, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मला एका गोष्टीचा स्वतःवर गर्व आहे की जो दुसरा व्यक्ती माझ्या लाईफमध्ये आला होता त्याच्यानंतर माझ्या लाईफमध्ये कोणीही आलेलं नाही. हां, मानलेले भरपूर नाते आलेत की बहीण भाऊ, मित्र मैत्रिणी बरे बरेच, पण त्याच्यानंतर मी असं कोणताही पाऊल उचलला नाही की जेणेकरून मी स्वतःच्या किंवा देवाच्या नजरेत पडीन म्हणून. आणि माणूस आहे ना स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे, प्लस दुसरं देवाच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांची नजर काय वेळोवेळी बदलत असते आणि लोकांचं कसं आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून वाकून. आणि असले कामं मला कधीच जमले नाही. कारण जो व्यक्ती दुसऱ्यांना टिपण्या करायला जातो, हा असा आहे तसा आहे, तो व्यक्ती स्वतःच्या लाईफमध्ये कधी लक्ष देत नसतो. तो दुसऱ्यासाठीच म्हणजे झुरत झुरत तसंच मरतो तो. यांनी काय केलं, याचं चांगलं झालं, याचं वाईट झालं. आणि माझ्याही बाबतीत त्या माझ्या जुन्या चॅनलबद्दल असंच झालेलं आहे की काही लोकांना माझी मला असं वाटते माझी प्रगती जे होत होती ते सहन नाही झाली, ते देखावल्या नाही गेली. त्याच्यामुळे आज सगळा धंदा हा डॉलरसाठी चाललेला आहे. एक प्रकारे माझी बदनामी करायचं म्हणा किंवा मला खाली खेचण्याचा प्रयत्न करायचा, मला खचवून देण्याचा प्रयत्न करायचा, मला अक्षरशः जीव देण्यास प्रवृत्त करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत ना ह्या फक्त आणि फक्त डॉलरसाठी. आणि काही लोक जे मनी येऊन जुळलेले आहेत माळेला, म्हणजे सगळे एका माळेचे मनी आहेत ते ते आत्ता जुळलेले आहेत येऊन, तर त्यांचं पण एकच टार्गेट आहे, आपल्या मनासारखं झालं नाही तर हिच्या मनासारखं का होऊ द्यायचं. म्हणजेच काही माझे मानलेले भाऊ, मानलेले नाते जे पुरुषांसोबत होते, तर त्या लोकांनी मला मिळवण्याचा एवढा प्रयत्न केला, पण मी माझ्या ठिकाणी ठाम होती, असं काही झालेलं नाही. त्याच्यामुळे आज ते लोकं माझी बदनामी करत आहेत, कारण त्यांना माहिती आहे हिची बदनामी केली तर ही रडत पडत येईल आपल्याकडे आणि जे आपल्या मनासारख्या गोष्टी नाही झाल्यात आत्तापर्यंत त्या होतील. तर हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. इथून पुढं तुम्हाला नवीन करिश्मा दिसणार आहे. मला कोणाशीही घेणं देणं नाही, मी कोणाची नावं घेणार नाही, इथून पुढं कोणावर व्हिडिओ बनवणार नाही. हां, ज्यांच्यावर माझा अधिकार आहे त्यांच्याबद्दल मी बोलू शकते.
आणि तिसरा व्यक्ती मधून मध्ये येऊन तोंड मारू नये, मध्ये येऊन पडू नये, मी याला नाही देणार त्याला नाही देणार. न्याय देणारे तुम्ही कोणीच नाही. न्याय द्यायला पोलीसवाले बसले आहेत, त्यानंतर जज साहेब बसलेले आहे, एवढा मोठा कोर्ट आहे, वकील कोर्ट कचेरी आहेत ना, ते तिथं न्याय भेटतो. न्याय इथं सोशल मीडियावर भेटत नाही. हे काय काय म्हणतात त्याला, हे न्यायालय नाही आहे इथं न्याय द्यायला सोशल मीडियावर. आणि राहिली गोष्ट हे कोणाची बदनामी हे ते तेच करतात ज्यांची स्वतःची इज्जत नसते. बरं असू द्या, ह्याही गोष्टीवर बोलायचं नाही, फक्त एवढंच म्हणायचं आहे. हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवून टाकत आहे टाकत आहे की एक नवीन स्टार्टअप म्हणून, म्हणजे जुनी करिश्मा, जुना चॅनल गेला, जुनी करिश्मा गेली. मी सगळ्यांना इथून पुढं रिस्पेक्टफुलीच बोलणार आणि त्यानंतर मला कोणाशीही काही घेणं देणं नाही आहे. नॉर्मल व्हिडिओ येत जाणार माझे, मी कोणाचेही नावं घेत नाही. हां, जे लोकं डॉलरसाठी करतात, जे लोकं लय फेम मिळवण्यासाठी, व्ह्यू मिळवण्यासाठी, आणि सध्या हाच टॉपिक चालू आहे आणि याच्यावरच आपल्याला व्ह्यू वगैरे मिळू शकतात. तर जेव्हा आपण पुढच्या व्यक्तीचा काही विषयच घेत नाही आहे तरीसुद्धा तो व्यक्ती परत परत येऊन आपल्याला खेटतोय, टॉर्चर करतोय, आपल्यावर व्हिडिओ काय पोस्ट काय हे ते सोडत बसतो सोशल मीडियावर, तर समजून जायचं तिथं की पुढचा व्यक्ती जर या व्यक्तीचं नाव घेत नाही आहे तरीसुद्धा तो व्यक्ती त्याचं नाव घेतोय, म्हणजे हा फक्त हे सगळे धंदे चाललेले डॉलरसाठी. बरं तुम्ही कमवा जेवढे कमवायचे तेवढे, आणि तुम्ही ते गमवणार हे हेही सत्य आहे. आणि एखाद्याच्या पोटावर पाय ठेवून तुम्ही सुखी राहू शकणार नाही, हे कर्माचे फळ तुम्हाला कुठंतरी भोगावेच लागणार आहेत. तर असू द्या, चला हा एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकत आहे नवीन चॅनलला. जे लोक माझे आपले आहेत, जे लोक मला समजून घेतात आणि ज्यांना खरंच माझ्यावर विश्वास असेल अगदी मनापासून, फालतू comment करणाऱ्यांकडे मी आता लक्ष पण देणार नाही आणि शक्यतो होईल तेवढं मी comment ऑफच ठेवणार आहे. एवढं फुरसत नाही आहे माझ्याकडे, कारण मला माझ्या मुलाला सांभाळायचं आहे, त्याला चांगलं शिक्षण द्यायचं आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, त्याच्यानंतर मला जॉब करायचं आहे, घर सांभाळायचं आहे आणि मला भविष्यात पुढचा विचार करायचा आहे. त्यामुळे माझ्याकडे एवढा टाईम नाही की फालतू लोकांचे बी मी comment वाचून स्वतःला त्रास करून घेऊन त्यावर रिॲक्ट होत बसेल. आणि मला हा चॅनल माझा अजिबात घाण करायचा नाही घाण लोकांच्या नावं घेऊन, ठीक आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. थोडंसं हा व्हिडिओ मी याच्यासाठीच टाकलेला होता की एक नवीन चॅनल चालू केलेलं आहे, ज्यांनी ज्यांना वाटतं त्यांनी सपोर्ट करा आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही, ज्या माझ्या जुन्या चॅनलवर ज्या लोकांना व्हिडिओ आवडत नव्हते त्या लोकांनी इकडे येऊ नका प्लीज. आणि ज्यांना माझ्यावर खरंच विश्वास आहे त्यांनीच इथं साथ द्या आणि सपोर्ट करा. कारण ते म्हणतात नाही का, वाईट काळात सगळेच दूर पडतात, चांगल्या काळात न बोलवता येतात. तर तसं काही करू नका, ठीक आहे. साथ दिली आहे ना तर ठामपणे, ते पण शेवटपर्यंत. मग आपला काळ चांगला येऊ नाही तर वाईट येऊ. कारण कसं आहे, आपण खूप पुढे गेलो ना तर सगळे जवळ येतात, पण आपण जेव्हा शून्यात असतो ना तेव्हा आपल्यासोबत जो खरा उभा असतो तो खरा असतो व्यक्ती. आणि आज मी अजून एकही व्हिडिओ टाकलेला नाही आहे चॅनलवर. हा व्हिडिओ मी आता बनवत आहे. तर फक्त एक कम्युनिटी लावलेली होती की माझा हा नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा. अक्षरशः पाच मिनिटामध्ये अडीचशे तीनशे सबस्क्रायबर झाले. त्याच्यावरून बस एवढंच वाटते की काही नाही पाहिजे मला अजून, जिंकली मी. कारण दहा लोकांनी जरी मला समजून घेतलं ना तर मी जिंकली तिथंच. मला काहीच नको आहे बाकी. कारण बाकीचे जे लोक आहेत ते फक्त दिखाव्याचे, त्यांना काही परिस्थिती माहिती नसते, काही खरं रिअल मॅटर काहीच माहिती नसतं. ते फक्त उठसूट म्हणजे वाजवायचं म्हणून वाजवायचं, त्या टॅप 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 करून देतात, द्यायचं सोडून, काही फरक पडत नाही. मस्त खातात पितात, आरामात राहतात, त्यांचं आयुष्य ते जगतात आणि दुसऱ्यांवर टिपण्या करत बसतात. बाकी अशा लोकांशी मला काहीच घेणं देणं नाही. जे माझ्यासारख्या परिस्थितीतून गेलेले आहेत ना तेच लोकं मला समजू शकतात आणि तेच लोकं सपोर्ट करू शकतात. तर चला, ज्यांना सपोर्ट करायचे त्यांनी करा, कोणालाही जोर जबरदस्ती नाही आहे. इथून पुढं तुम्हाला नवीन करिश्मा, नवीन डेली ब्लॉग आणि सगळं काही नवीन नवीन बघायला भेटणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करू शकता. बाकी ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही केले तरी चालेल. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बाकी तुमचं कमेंटमध्ये मत कळवू शकता. चुकीचे comment आले तर मी comment बॉक्स ऑफ करणार हेही सांगते. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे ते सुद्धा मला तुम्ही सजेस्ट करू शकता comment बॉक्समध्ये. ओके, तर चला मग बाय बाय, टेक केअर, मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.